ते पीठच राहू दे बाबू. आणि यामध्ये दोन टाईपच्या खाऱ्या आणलेल्या आहे. मठरी आहे, ही आहे मेथी मठरी आणि काही चुरा झालेला नाहीये.
एकदम.
आणि नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजीनी हा पिटारा आणलेला आहे आणि सर्वांच्या आवडीच्या वस्तू आणलेल्या आहेत आणि खूप साऱ्या वस्तू आणलेल्या आहे मम्मीने. आणि एक एक करून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि परिबेला पण खूप एक्साइटेड आहे काय काय आणलेलं आहे, कारण की जसं आणलं तसंच ठेवलं. म्हटलं सगळ्यात अगोदर तुम्हाला या वस्तू दाखवून देते, त्यानंतर मग मला या वस्तू ठेवता येतील. तर सर्वात अगोदर आपण फरसाणपासून स्टार्ट करूया, कारण की तुम्हाला सर्वांना माहीतच आहे मनोजला फरसाण खूप आवडतं. काय मम्मी?
मनोज लवर आहे, फरसान लवर.
फरसाण लवर आहे,
फरसान लवर आहे ते.
त्यांना फरसाण खूप आवडतं.
अरे
तर मग मम्मीला जेवढं फरसाण आणायला मिळालं तर मम्मीने तेवढं फरसाण आणलं होतं ना मम्मी. तर हा आणला लसूण चिवडा आणलेला आहे.
लसूण
हे बघा, एकदम फ्रेश, एकदम फ्रेश आहे लसूण चिवडा. हा एक किलो सांगितला होता मी आणायला, कारण की लसूण चिवडा कसं मला पण आवडतो, परिबेलाला पण आवडतो आणि मनोजला पण आवडतो. आणि एवढा असा फ्रेश जो चिवडा वगैरे जो आहे ना तो इथे मिळत नाही. इथे मिळतो लसूण चिवडा खूप कमी, मला असं वाटतं लसूण चिवडा आहे ना इंडियन स्टोअरला बघायला मिळतो ऍक्च्युली. तर हा मी म्हटलं थोडा जास्तीचाच घेऊन ये. आणि त्यानंतर ही आहे भावनगरी शेव पिवळ्या कलरची, याची आपण भाजी सुद्धा बनवतो, शेव भाजी. तर म्हणून मग मी हे अर्धा किलो सांगितलं होतं आणायला मम्मीला, तर हे अर्धा किलो तिने घेऊन आले. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे आम्ही मिसळ बनवते, तर मग दोन प्रकारचे शेव त्यामध्ये यूज होतात. तर मग दोन टाईपच्या शेव घेतलेल्या आहे. ते म्हणजे ही एक येलो कलरची थोडीशी जाड आहे, एकदम बारीक शेव असते त्याच्यामध्ये, तर ही एक शेव घेतलेली आहे. आणि ही म्हणजे या दोन अशा शेव टाकून आपण मिसळ मध्ये ऍड करून खाऊ शकतो.
आणि ही ही
आणि हा आहे मसूर चिवडा. तर हा मसूर चिवडा सुद्धा आणलेला आहे आणि हा सुद्धा खूप टेस्टी लागतो. आणि म्हणजे फरसाणमध्ये सगळेच प्रकार खूप आवडतात, म्हणजे लसूण चिवडा, परत हा मसूर चिवडा, तर ते आणलेला आहे. ते मनोजला तर ते आवडतं, तर ते मनोजने आणले, मनोजला आणलेलं आहे मम्मीने. आणि मला जिरा बटर खूप आवडतात, स्पेशली चहामध्ये खायला. तर हे एकदम फ्रेश होते ना मम्मी, हा ना?
हा एकदम छान होते, एकदम एकदम मस्त. हा, तर टेस्ट वगैरे करून मग त्याच्यानंतर मग पॅक केले.
हा हा. आणि जेवढे पण हे फरसाण तुम्हाला दिसत आहे ना, सर्वात अगोदर टेस्ट केले आणि टेस्ट करून झाल्यानंतर मग घेतल्या ना, नंतर मम्मीने म्हटलं घे, कारण की आपण कसं टेस्ट नाही करत, मग त्याची टेस्ट कशी आहे, फ्रेश बनवलेलं आहे का नाही किंवा जुनच आहे, तर त्यामुळे मग आपण टेस्ट केल्याशिवाय त्या गोष्टी कळत नाही.
नंतर नंतर हो
जिरा बटर, त्याच्यानंतर हे मोठ्या साईजचे बटर आहे, पण काही थोडासा चुरा झालेला आहे, थोडंसं जास्त नाही, पण बाकीचे आहे असे. हे बघा, अख्खेच आहे, पण थोडंसं मागच्या साईडने दाबलं मग, आणि तरी पण बऱ्यापैकी चांगलं राहिलेलं नाही तरी ना एकदम असा चुरा होऊन जातो.
अख्खे थोडं थोडंसं हे दाबल्यामुळं सामान.
इव्हन हे जे फरसाण आहे ना ते पण असा चुरा झालेला नाही, असं सगळं अख्खं अख्खंच आहे.
हा, सगळं अंदाज ठेवलेलं आहे ना ते.
हम्म.
हँडबॅग मध्ये होते ना, त्याच्यामुळे ते एकदम छान राहिलं एकदम.
हो, आणि फरसाणसाठी छोटी बॅगच ठेवली होती मम्मीने ही. <laughs> आणि त्यानंतर मग ही लाल कलरची शेव, आणि या शेवची पण आपण भाजी करतो. तर हे पण अर्धा किलो घेतलेलं आहे. तर हे झालेलं आहे फरसाण. आणि त्यानंतर काय आणलं, लोणचं आणलं मम्मीने. हे एक किलो लोणचं घेऊन आली आणि व्यवस्थित पॅक केलं म्हणून बरं झालं, कारण की तुम्हाला माहिती लोणच्याचं कसं राहतं, आपण ना किती पण चांगलं पॅक केलं ना थोडंसं तेलाचं नि राहतच.
हा, आणि निघून जातं एकदम पॅकिंग.
तर मम्मीने सांगितलं, तर मग तू कसं सांगितलं त्यांना कुठं जायचं?
त्यांना म्हटलं हो आम्हाला मला जायचंय म्हटलं तिकडे लक्झमबर्गला, हे चांगलं पॅक करून द्या म्हटलं, म्हणजे अजिबात त्याचे डाग वगैरे कपड्यावर आले नाही पाहिजे.
हा हा
इतकं छान त्यांनी पॅक करून दिलं एकदम मस्त, अजिबात तेल सांडलं नाही, थोडंसं सुद्धा लीक झालं नाही एकदम.
हा आहे थोडंसं, पण एवढंच आहे का दुसऱ्या कपड्यांना किंवा बाकीचे जे फरसाण वगैरे आहे ना तर त्याला ते लागलेलं नाही, नाही तर मग प्रत्येकाला असं पुसावं लागलं असतं.
थोडंसं आहे का? हा, थोडंसं हां. हम्म, एकदम छान.
तर मग हे एक किलो लोणचं. त्यानंतर इथे आहे गणेश भेळ. तुम्हाला माहिती आहे आपल्या पुण्याला गणेश भेळ किती फेमस आहे आणि किती टेस्टी लागते. तर मम्मीला हे सांगितलं होतं का एक पॅकेट गणेश भेळचं पण घेऊन ये, तर हे एक पॅकेट घेऊन आलेले आहे गणेश भेळचं. हे बघा. आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे मला मारीगोल्ड बिस्किट खूप आवडतात चहामध्ये खायला.
बिस्किट मारे मारे बिस्किट आवडतात, खूप आवडतात.
तर मम्मीने काय सांगितलं, तर मोठे पॅकेट्स घेण्यापेक्षा कोमल मी काय करते, हे छोटे छोटेच आहे ना पॅकेट्स घेते. हे बाराचं पॅकेट आहे, म्हणजे एकदा ओपन केलं का संपून गेलं तर कसं ते उरत नाही आणि संपून पण जातं. छोटे पॅकेट्स पण आहेत. तर हे बाराचं एक पॅकेट आहे. आणि परिबेलाला एवढी एक्साइटमेंट झालेली आहे, एक एक वस्तू देत आहे मला दाखवायला. हे बघा हे बाराचं. आणि परी बेला हे मी दाखवते ना, याच्यामध्ये ठेवते का तू? हा ना, दे ठेवून याच्यामध्ये. हा, आणि त्यानंतर मग हे पोंग्यांचं आणलेलं आहे मम्मीने परिबेलासाठी फ्राय करून खाण्यासाठी, कारण त्यांना कसं असं काहीतरी वेगळं काही खावंसं वाटलं तर टाइमपास म्हणून तर मम्मीने हे आणलं. तर खूप साऱ्या अशा वस्तू आणलेल्या आहे मम्मीने. आणि त्यानंतर मग अगरबत्ती तुम्हाला माहिती आहे इथे आपल्या इथे ना खूप वेगवेगळ्या टाईपचे ना अगरबत्ती वगैरे मिळतात. तर मग हे दोन पॅकेट सांगितले होते, तर हे दोन पॅकेट्स अगरबत्तीचे. आणि त्यानंतर मग घरात ना मिरची पावडर आहे ना संपत आली होती, थोडीशीच होती. तर मम्मीला मी म्हटलं लाल मिरची पावडर घेऊन ये एक किलो, म्हणजे कमी तिखटाची सांग, म्हणजे मीडियम स्पायसी आणि कलर पण चांगला आला पाहिजे.
कलरची अंबारीची होती, छान एकदम मस्त.
तर अंबारीची हा ना, आणि मम्मी स्वतः यूज करते म्हणून मग मला मग सांगितलं की हे चांगलं आहे कोमल.
हां,
आणि अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट्स घेऊन आली, म्हणजे एक किलो हे घेऊन आली. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे आम्ही खूप ट्रॅव्हल करतो आणि नंतर मग तिथे चहा प्यावासा वाटतो, तर हे आम्ही इन्स्टंट टीचं हे पॅकेट पॅकेट हे दोन दोन पॅकेट्स ऑर्डर केलेले आहे.
हा ते
भारतामधूनच हे ऑर्डर करून टाकलं होतं ॲक्च्युली, कारण की आता हे शॉपमध्ये वगैरे मिळणार का माहिती नव्हतं, म्हणून हे दोन आम्ही ऑलरेडी ऑर्डर करून दिले होते.
एक वेलची फ्लेवरचा आहे आणि एक आपलं जिंजर फ्लेवरचा आहे. हे दोन पॅकेट्स आहे. त्यानंतर मग इथे आहे वेलची आणि मम्मीने खूप जास्त प्रमाणात ना गरम मसाला आणलेला आहे, कारण की तिला माहिती आहे घरात मी गरम मसाला बनवते, तर मग थोडं जास्ती क्वांटिटी घेऊन आलेली आहे. ही वेलची तर तुम्हाला मी दाखवली. त्यानंतर तेजपत्ता पण आणलेला आहे भरपूर आहे बघा तेजपत्ता. त्यानंतर इथे आहे कर्णफूल. हे किती किती ग्राम आहे मम्मी?
सगळं अडीचशे अडीचशे ग्रॅम आहे. सगळं अडीचशे अडीचशे ग्राम आहे सगळं.
अडीचशे अडीचशे, हां अडीचशे अडीचशे ग्राम घेऊन आलेले आहे, कारण की म्हणजे जास्त दिवस जातो सुद्धा आणि मग ते एवढं लागतंच ॲक्च्युली, कारण की घरात जे घरात जेव्हा आपण गरम मसाला बनवतो ना तर मग एक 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 महिन्याचं जर बनवलं ना तर मग ते तेवढं लागतंच.
हां. ते होऊन जातं ते. ही दालचिनी.
तर ही दालचिनी फ्रेश वाटते आणि गरम मसाल्याचा इतका सुंदर आहे ना, असा वास येतोय ना, हम्म, गरम मसाला मस्त सुगंध येतोय.
हम्म, एकदम छान. सुगरण.
तर ही आहे दालचिनी. हां, बेला एक एक करून बॅग बॅगमध्ये टाकते.
ते तिथून दे ना.
हां, हे घे.
मसाल्याचं होऊन दे पूर्ण.
हां, आणि त्यानंतर हे एक लिक्विड आणलेलं आहे मम्मीने. आपले तुम्हाला माहिती तांब्याची जी भांडी वगैरे असतात ना देवाची, तर आपण कसं पितांबरीने ते क्लीन करतो, तर काय होतं ते क्लीन तर होतं, पण काय होतं जे नखांमध्ये जेव्हा ती पितांबरी जातात ना, पितांबरी जाते ना, ते नखं खूप खराब होतात आणि आठ आठ दिवस आहे ना ते पितांबरी आणि ते नखाला त नखाला तसंच राहतं. म्हणून मन मम्मीने हे लिक्विड आणलं. फक्त लिक्विड टाकलं का तर ते
भांडे एकदम स्वच्छ निघतात असं तेल हे केलं का.
तेल वगैरे ना,
तसं लिक्विड सारखंच आपण जसं घसतो ना तसंच आहे.
हां हां, तर ॲक्च्युली हे मम्मी यूज करते ना, त्यामुळे मग हे आणलं एक बॉटल.
अजून.
आणि अजून एक इथे वेलचीची पावडर आहे ते घेतलं. आणि इथे सांबार मसाला पण घेऊन आली मम्मी. हे बघा सांबार मसाला जास्त प्रमाणात. आणि इथे आणलेली आहे आपली लहानपणीची आठवण. आणि मम्मीला माहिती मला चिंचेच्या गोळ्या खूप आवडतात. या छोट्या एक डबा हा आणलेला आहे. आपल्या चिंचेची गोळी असते ना, तर ती आणलेली आहे. लहानपणी कसं आम्ही खायचो, हा तर लहानपणी आम्ही खूप
हा, त्या सांग चिंचेच्या गोळ्या नाही का छान असतात.
मला पण ही आवडते.
खायचो. त्यानंतर पावभाजीचं पण हे एक पॅकेट आणलेलं आहे मम्मीने.
हा, आणलं ना मी. सगळ्यांच्या घरी परीला बेलाला खूप आवडतात.
खूप साऱ्या वस्तू आणलेल्या आहे हे.
खूप आहे ती.
आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे मला इंद्रायणी तांदूळ खूप आवडतात, तर मम्मीने इंद्रायणी तांदूळ सुद्धा आणलेले आहेत.
हा,
हे बघा, आणि इतका छान सुगंध येतोय इंद्रायणी तांदळाचा. आणि हे किती आहे मम्मी?
दोन किलो आहे.
दोन किलो इंद्रायणी तांदूळ आणलेले आहे. आणि तुम्हाला माहिती आहे असं मसाले भात किंवा खिचडी वगैरे बनवली ना, किंवा असं नॉनव्हेज वगैरे जरी बनवलं ना तरी पण खूप छान लागतं, कारण की मम्मी तर व्हेजिटेरियन आहे.
तरी खूप छान होतो.
आता मग बाकीचे परी आणि मनोज तर व्हेजिटेरियन आहेत, पण मम्मी सुद्धा व्हेजिटेरियन आहे.
आणि मम्मा, त्याचं खाली तेल आहे.
हा, ते थोडंसं याचं लागलं असेल लोणच्याचं. आणि त्यानंतर इथे आहे लवंग, ही पण अडीचशे ग्राम आहे ना मम्मी, तर ही पण अडीचशे ग्रामच आणलेली आहे बघा.
हा, ती पण अडीचशे ग्राम.
आणि पीठ आणलेले आहे. तर कोणते कोणते पीठ आहे मम्मी?
ए बट्टीच आहे वाटतं.
बट्टीचं का? हां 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 थोडंसं तुम्हाला माहिती आहे मी वरण बट्टी घरात बनवते.
हा, ए बट्टी आहे. थांब
थांब बाबू, मी आहे ना ते ओपन कर.
दोन मिनिटं, ते आपण नंतर करू, आधी हे बट्टीच आपण बघू.
हे बट्टीचं पीठ आहे. किती मम्मी?
ते एक किलो आहे.
एक किलो. तर मम्मीने हे बट्टीचं आणलं, एकदम फ्रेश जाऊन आणलं असं ना गिरणीमधून.
हा.
हां, तर हे एक किलो आणलं मम्मीने. त्यानंतर हे कोणते मम्मी?
कुळीत.
कुळी दे.
हा, दोन किलो आहे.
किती आहे? दोन किलो. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे शेंगोळे शेंगोळे <laughs> शेंगोळे खूप आवडतात मला.
शेंगोळी लवर, शेंगोळी लवर.
हा बाबू, शेंगोळे खूप आवडतात.
हा,
इव्हन परिबेला पण एवढी आवडीने खाते ना, तर मम्मीला पण एक दिवस सांगू आपण तिच्या पद्धतीने मम्मीना शेंगोळे कशी बनवते. माझी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे, पण आईच्या हातची शेंगोळे एकदम भारी.
बर.
आणि थंडी असायची ना लग्नाच्या अगोदर, मग शेंदू शेंगोळ्याचा बेत व्हायचा ना, तर मम्मी ना जास्तीचे बनवायची, कारण की दुसऱ्या दिवशी ते इतके भारी लागतात ना.
खूप खूप छान लागतात रोज.
आणि थंडीमध्ये स्पेशली ना शेंगोळ्याचा जो रस्सा आहे ना तो प्यायला इतका भारी लागायचा. आणि कोणी कोणी मग भाकर पण चुरून खायचं वगैरे ना, तर ते लहानपणीच्या आठवणी एकदम वेगळ्याच आहे.
हा, भाकर चुरून खायला खूप छान.
आणि मी शेंगोळे बनवते इथे, तुम्हाला माहिती आहे. तर परिबेलाला पण एवढं आवडायला लागलं ना, परिबेला पण एकदम आवडीने खातात.
हा.
पण हे दोन किलो शेंगोळ्याचं पीठ आणलेलं आहे.
हम्म.
आणि थांब बाबू, हे दाखवू आपण.
हा.
आणि इथे हे बाजरी ना, हा, तर दोन किलो
बाजरी, बाजरीच आहे. बाजरी.
इथे पडते.
बाजरीचं पीठ आहे. एकदम दुकानातनं बाजरी परत कोळीद आणून आपण, हो बाबू, गिरणीमध्ये ना आपण दळून आणलेलं आहे. तर बाजरीचं पण यामध्ये दोन किलो पीठ आहे. थांब बाबू, मी याच्यामध्ये ठेवून देते.
ते खोल आहे त्याच्यामध्ये, ठेव ना.
हा, काय नाही बाबू, पुसून घेऊ, काय नाही पुसून घेऊ.
हा, पुसून घे त्याला, का होतं, पीठ आहे ना ते.
आणि हा पूर्ण डब्बा तर हाय खारी टोस्ट आणि इथे आहे काळी मिरी.
हे
तेच म्हटलं काळी मिरी कुठे गेली, मम्मीने सांगितलं ते बॅगमध्येच खालच्या साईडला असेल. तर ही पण अडीचशे ग्राम ना मम्मी?
हा, सगळं अडीचशे ग्राम आहे.
अडीचशे ग्राम. आणि गरम सगळं अडीचशे ग्राम आहे.
मला दे ना.
हा, ते त्याच्यात ठेव, हे पीठच राहू दे बाबू. आणि यामध्ये दोन टाईपच्या खाऱ्या आणलेल्या आहे. मठरी आहे, ही आहे मेथी मठरी आणि काही चुरा झालेला नाहीये.
एकदम
आणि चहासोबत तर भारी लागते ही मठरी.
एकदम भारी
म्हणजे संध्याकाळी स्नॅक्स जर खायचं असेल तर काहीतरी असं मठरी खाऊ शकतो.
खाऊ शकतो आपण.
आणि मेथी फ्लेवरचं तुम्हाला माहिती आहे, मठरी असो किंवा खाकरा असो, खूप खूप भारी लागतात. इवन मग थेपले असो, भारी लागतात. तर मग ही एक हे एक पॅकेट जे आहे ना ते मठरीचं घेतलेलं आहे. हे बघ, मी इथेच घेऊन बसले म्हणजे मला इझिली दाखवता येईल. त्यानंतर केळाचे चिप्स जे परिबेलाला खूप आवडतात आणि सिम्पल आणि सॉल्ट सॉल्टी जे असतात ना आपले, तर ते एकदम फ्रेश टेस्ट केले होते, एकदम क्रिस्पी
यम यम यम.
भारी, एक किलोच आहे.
होते. एक किलो आणलं हे पॅकेट आहे बघा. <laughs> तर हे एक पॅकेट. त्यानंतर खारी आणलेली आहे. हे बघा, ही अशी नाही असते ना क्रॉसमधली, क्रिस क्रॉसमधली आहे, तर ती एक खारी आहे ही.
ही माझी फेवरेट आहे. हे माझी
आणि त्यानंतर मग ही आहे जिरा खारी. अशा दोन टाईपच्या आणलेल्या आहे. बऱ्यापैकी अख्ख्या राहिल्या, थोडंसं फक्त असं हलकंसं असं चुरा झालेला आहे, पण बऱ्यापैकी खाऊ शकतो आपण चहासोबत ना.
नाही नाही, चुरा नाही झालेला आहे ते, भरताना असतं ना ते, बाकी सगळे खाऱ्या
नाही ना मा हा बर हा, तर मम्मीने तेच विचार केला का हा जो डब्बा आहे ना तर हा याच्यासाठीच कोमल का खारी किंवा बाकीच्या ज्या वस्तू आहे ना त्या एकदम व्यवस्थित राहतील. आणि हा जो डब्बा आहे ना माझा राहून गेला होता इंडियालाच, तर मग मम्मीने विचार केला मला जर एवढं सामान घेऊन जायचं आहे तर ज्या वस्तू अशा नाजूक आहे म्हणजे तुटतील चुरा होतील तर त्या वस्तू ना आपण या डब्यामध्ये ठेवू.
याच्यात एकदम छान राहतील एकदम.
हो, तर हे बघा हे दोन प्रकारच्या खाऱ्या आणल्या बापरे. त्यानंतर इथे आणलेली आहे कुरडई आणि पापड.
कुरडई पापड.
खूप जास्त आहे बघा हे कुरडई आणि पापड आहे बघा, याच्यामध्ये
अरे खाली
अरे पापड आहे खाली.
पापड पण आहे, नशीब अख्खे आहे पापड.
अगदी आहे.
तर मम्मीने काय केलं कुरडई आणि पापड सोबतच ठेवलेले आहे.
ना
हो, आणि कुरडया पण एकदम मस्त पांढऱ्या शुभ्र आहे. आपण बघूया तळून नाही का काय काय आहे, थोडेसे चुरा झालेला आहे. याला ना पेपरमध्येच ठेवायचं होतं मम्मी वेगळं, याला ना मिक्स नव्हतं करायचं या पापडाला.
कशाला कशाला पापड नाही ना, अख्खे आहे सगळे.
हा ना, त्याच्यामध्ये दिसतंय काय काय थोडे थोडे चुरा झाले.
नाही नाही, ते असे थोडं कडक झाले ना आता ते, त्याच्यामुळे
हा, ते काय होतं वेगळी अशी सिंपल पिशवी ठेवायची होती ती नसते ना हे.
नाही राहिले, नाही राहिले असे नाही, याच्यातच छान राहिले ते.
हम्म, मग पटकन काय करू आपण हे ना काढून घेऊ आपण आणि पापड पण वेगळे काढून घेऊ ना.
उलट हे चुरा हे काढून घेऊ आपण. हा
तर यामध्ये उडदाचे पापड सुद्धा आहे आणि कुरडया सुद्धा आहे, हे पूर्ण आहे त्यामध्ये.
हम्म.
त्यानंतर मग
हे ठेव ना.
हा, तर त्यानंतर ना मिठाई आणलेली आहे वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारच्या. एक आपली मलाई बर्फी असते ना व्हाईटवाली ती आहे, एक मिल्क केक आहे, त्यानंतर मँगो मँगोची मिठाई होती ती एक आणलेली आहे आणि सातारी पेढा. तर त्यांना ट्रॅव्हल म्हणजे ट्रॅव्हलला घेऊन जायचं आहे तर मम्मीने सांगितलं त्यांना, तर त्यांनी एकदम व्यवस्थित पॅक करून दिलेला आहे. आणि एक मलाई बर्फीचा जो डब्बा आहे ना तो आम्ही ऑलरेडी ओपन केलेला आहे. जेवण झाल्यानंतर आम्ही ते लगेच खाल्लं, कारण आम्हाला कंट्रोल नाही झालं. तुम्हाला माहिती आहे इथे असं फ्रेश मिठाई वगैरे मिळत नाही, पण जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा आम्ही घेऊन येतो. पण आता मम्मी इथे मम्मीने सर्व आणलेलं आहे मिठाई वगैरे. बघा हे हे आणि हे सातारी पेढा आहे, परत मिल्क केक आहे आणि एक मँगो बर्फी आहे. आणि त्यानंतर हे टोस्ट पण आहे. हे टोस्ट दोन टाईपचे हे टोस्ट, दोन टाईपचे हे टोस्ट आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आमच्या बेला मॅडमला सुकट बोंबील खूप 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 आवडतं आणि मम्मीने ते आठवणीने घेतलेलं आहे, त्याला स्वच्छ निवडून वगैरे घेतलं आणि या बरण्यांमध्ये ठेवलं. हे बघा या दोघांमध्ये सुकट आहे आणि एकदम मस्त दिसते.
एकदम पॅकिंग छान राहिले, एकदम छान सुकट आहे.
आणि कचरा वगैरे काहीच नव्हतं ना, ना सगळं हे केलं ना.
नाही काहीच नाही एकदम.
हे बोंबील आहे ना,
आणि हे आहे बोंबील. मॅडम एकदम खुश झाली, हे बघा.
आता जास्त खाल्लं.
हा, तर तर एकदम ती खुश झाली बघूनच, कारण एवढं आहे.
हे बघ मम्मा,
आणि काय होतं कधी कधी ना असं मनोज पण बिझनेस मीटिंगला जातात आणि परीला समजा काहीतरी थोडंसं वेगळं बनवून दिलं, पण मला ना असं काही खावंसं वाटलं, गरम गरम भात, इंद्रायणी भात बनवायचा आणि त्यानंतर एक बोंबलाची ना थोडीशी ना भाजी बनवायची, कांदा टोमॅटो टाकून सिंपल बटाटा टाकून खूप भारी होते ना.
भात भाजी खूप भारी, खूप मस्त, खूप भारी
हा, आणि त्याच्यामध्ये ना भातासोबत फक्त भात आणि ती बोंबलाची भाजी खायची किंवा बोंबलाची चटणी करायची आणि भाकर बनवायची.
भात भाकर भाजायची का एकदम भारी.
आणि आता आता तर पीठ एकदम फ्रेश मध्ये दळून आणलेलं आहे. एक भाकर बनवली, चटणी बनवली का झालं एकदम का.
हे काय काय झालं काम मस्त.
आणि त्यानंतर हे आणलेलं आहे घेवर. हे बघा, ट्राय करू मस्त घेवर एकदम छान आहे.
घेवर
आणि हे बघा ना, त्याची पॅकिंग एकदम मस्त आहे ना, म्हणून काहीच तुटलेलं नाहीये बघा ते.
घेवर काय असतं?
ते काय असतं ना, ते छान असते ना, तुपाच्या फ्लेवरचं असतं, छान क्रिस्पी, खूप छान लागतं,
मिठाईच असतं.
केक सारखं का?
फ्लेवरफुल असतं.
हम्म, मिठाईसारखंच असतं ते, पण असं छान लागतं खायला ते.
नाही केक टाईपचं असतं, मिठाईचं असतं, पण हे घेवर म्हणतात ते. हे राजस्थानला खूप फेमस असतं बाबू. हे मी एकदा घरात पण बनवलं होतं, रबडी आणि घेवर.
हे तर ब्रेक झालं.
Two years ago, two three years ago बनवलं होतं.
हा,
छान लागतं ते खायला.
तर एवढं सामान मम्मीने आणलेलं आहे आणि आता हे सगळं सामान आहे ना ठेवायचं आहे, व्यवस्थित ठेवायचं आहे. पण हे सगळं सामान ठेवण्या अगोदर मी ठेवणार आहे कुरडई आणि पापड. त्याचे आता मी बघते डबे वगैरे. तर असं आहे. आणि एवढ्या साऱ्या वस्तू आणलेल्या आहेत आणि खूप छान वाटलं मला ते पीठ वगैरे एकदम गर गिरणीमधलं एकदम फ्रेश दळून.
इथे हेच असतं.
आणि तुम्हाला कसं वाटलं परिवेला?
एकदम छान.
तुम्हाला सगळ्यात जास्त आवडलेली वस्तू कोणती जी आईने आणलेली आहे?
मला ही आवड.
हा ना, तेच म्हटलं केळाचे चिप्स म्हणणार तर ते.
Yes, chips.
एकदम भारी.
हा, आणि मनोजच्या आवडीचं तर फरसाण पण आहे, ते पण आता व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवणार. तुला काय आवडलं सगळ्यात जास्त?
हे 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 हे.
बोंबील बोंबील सुकट.
बोंबील, बोंबील सुकट आणि केळाचे चिप्स. तो बाबू आपण ओपन नको करू, आपण देते मी तुम्हाला. तर एवढं सगळं सामान आहे आणि छान वाटलं आपल्या इकडच्या वस्तू जेव्हा इथे आम्ही घेऊन येतो आणि ते आम्ही खातो तर भारी वाटतं ते. आणि या सगळ्या वस्तू ऑफकोर्स
या सगळ्या वस्तू आपल्या भारतातून येतात आणि एखादं गिफ्ट वगैरे कोणी घेऊन येतं ते किती आज आनंद वेगळा राहतो तो.
हा ना, आणि छान वाटतं सगळ्या गोष्टी. आणि या फ्रेश गोष्टी कधी कधी आम्ही मिस करतो, पण काय हरकत नाही, आता यूज टू झालेलो आहोत आम्ही त्या गोष्टीसाठी. तर आता काय करते, कुरड्यांचं करू. आणि कुरड्या किती घेतल्या होत्या मम्मी तू या?
या पन्नास
पन्नास पन्नास कुरडया. आणि पापड आपण किती घेतले होते?
तीन किलो.
तीन किलो पापड. तर तीन किलो उडदाचे पापड आहे आणि पन्नास कुरडया.
तीन किलो बाबा.
आणि भरपूर झालं, मला असं वाटतं एक वर्षापेक्षा जास्त जाईल.
हम्म, खूप.
मी मागच्या वेळेस कुरडया आणल्या होत्या ना, त्या काय वीस पंचवीसच होत्या मम्मी, पण दोन जरी कुरडया तळल्या तरी पण भरपूर होऊन जातात त्या.
हा, त्या पण खूप मोठी होती, खूप मोठी होती.
आणि मोठे पण होते आणि भरपूर होऊन जातात. मी कधी कधी करते तर दुसऱ्या दिवशीपर्यंत ते कुरडयाचा चुचुरा असं मग परिबेला खातात नाही का.
खातात ते.
आणि कुरडई घरात पाहिजेत, आपलं नैवेद्य कर नैवेद्य करतो आपण किंवा काही सण वगैरे असेल तर त्याच्यासाठी कुरड्याला खूप जास्त मान आहे.
नैवेद्य वगैरे करतो आपण. सण वगैरे असतो तेव्हा.
कुरडई नसेल ना जेवणामध्ये, सणाच्या कुरड्यामध्ये, मग ताट पूर्ण होत नाही, ताट पूर्ण होत नाही, म्हणून मग कुरड्याला खूप मान आहे.
ते ताट पूर्ण होत नाही. बरोबर.
आणि आपल्या इथं तर उन्हाळ्यामध्ये तर किती लोक मम्मी कुरड्या बनवतात, सगळ्या गोष्टी करतात.
भरपूर बनवतात.
तर इथं तर त्या गोष्टी तर खूप कुरड्या, बाकीच्या गोष्टी तर सोप्या आहे, पण कुरड्याचं थोडं तुम्हाला माहिती आहे. आपलं ता गहू भिजवायचे तीन दिवस, मग त्याचं ते ग्राइंड करायचं, त्याचा चीक काढायचा आणि परत ते त्याला छान घोटायचं. आम्ही लहानपणी होतो ना, करायचं ना मम्मी, तेव्हा मी परी एवढी होती ना तर मम्मी करायची सर्व, तर आम्ही सगळं त्याच्यावर ना कुरड्या वगैरे टाकायचो.
हो, ते काढायचं. हो, करायचं. मी करत होते. घरी करायचे, सगळं करायचं. टाकायचं काम.
आणि मग मला ना कुरड्याचं चीक आहे ना आवडत नसायचं एवढा, म्हणजे मला मी एवढी कधी आवडीने नाही खाली, पण मम्मीला आवडत.
हां, अच्छा.
तुला आवडतं ना तो चीक थोडंसं?
थोडंसं हां.
कोणी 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 ना असं तूप टाकून खातं आणि कोणी कोणी ना असं दूध पण ऍड करून खात, दूध साखर टाकून खातं.
दूध वगैरे हे टाकून. दूध दूध साखर टाकून.
आणि मला काय आवडतं माहिती का, ते नागलीचे जे असतं ना मम्मी, उकड, नागलीची उकड, त्याच्यामध्ये नाही का ते सगळे ओवा वगैरे सगळे मसाले टाकून, जिरे वगैरे टाकून ती उकड बनवतात, त्याच्यामध्ये लसणाची चटणी पाहिजे.
हा, उकलीची उकड ठीक आहे. हा, जे सगळं असं. हा ना, छान.
तर मग ते भारी ते उकड करायची गरमागरम आणि मग ते उन्हाळ्यात खायची, कारण की नागली नाचणी थंड आहे ना, तर उन्हाळ्यात जास्त खाल्लं तर ते हेल्दी आहे, म्हणून मग ते घोटायचं लसणाची गरम गरम आणि थोडंसं तेल टाकून आणि लसणाची चटणी.
हा, छान आहे ते पण. ते गरम गरम मस्त लागतं ते खायला एकदम. छान.
तर माझ्या तोंडात पाणीच आलं ऍक्च्युली. आणि आपलं कसं आपले आई आई आजी त्यांच्या पण त्यांच्याकडनं आपण या गोष्टी शिकलेलो असतो, बघितलेलं असतं, लहानपणी त्या गोष्टी केलेल्या असतात. मला असं वाटतं आता या गोष्टी भरपूर ठिकाणी होत असेल, पण या ज्या गोष्टी आहेत थोड्या प्रमाणात कमी सुद्धा झालेल्या आहे मम्मी, नाही का आज?
म्हणजे आजकाल म्हणजे एवढं हे करणं, हेवी करणं खूप म्हणजे हे जातं, वेळ द्यावा लागतो खूप.
हा, त्याला वेळ द्यावा लागतो आणि ते पदार्थ चांगलं सुद्धा झालं पाहिजे. सगळ्या गोष्टी भरपूर गोष्टी आहे. तर चला, पण या गोष्टी आणल्या त्याच्यामध्येच आम्ही सगळे खुश आहोत. तर काय करते मी, जेवढं पण जे फरसाण आहे ना ते वेगळं वेगळं करून ठेवते. परिबेला हे फरसाण आहे ना याच्यामध्येच काढून ठेव. हे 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 परी घे, हे फर फरसाण बेला.
हा.
हे जे तांदूळ आहे ना दोन किलो आहे, तर या ह्या या वेगळ्या डब्यासाठी, नाही नाही ते बटर आहे बाबा, तर हे वेगळं ठेवते.
ते फरसाण आहे का?
आणि इतकं छान मस्त आहे. आणि हे मसाल्यांचं पण मी वेगळं ठेवते. हे बघा, हे सगळे मसाले वेगळं वेगळं सेक्शन करून ठेवलं ना तर बरं राहील मला आता लावायला. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा, शेअर
शेअर
शेअर करा,
करा,
करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.